स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं सापळा लावून वाशी गावच्या हद्दीत एक टेम्पो अडवला आणि गोवा बनावटीच्या दारूचे 200 बॉक्स जप्त केले. सुमारे 2,98,000 रुपये किमतीची दारू आणि टेम्पो असा 10 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. तर टेम्पो चालक चेतक वाळवेलाही अटक केली आहे.
गोवा बनावटीची दारू महाराष्ट्रात आणून विकली जाते, त्यामुळे गोवा मेड दारूची तस्करी होत असते. Kolhapur च्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळालेल्या माहितीनुसार 18 ऑगस्टला एका टेम्पोतून गोवा बनावटीची दारू Kolhapur आत येणार होती. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी नेमलेल्या पथकानं करवीर तालुक्यातील वाशी गावाजवळ सापळा रचला. मिळालेल्या माहितीनुसार एक संशयित टेम्पो पोलिसांनी अडवला आणि तपासणी केली. त्यामध्ये गोवा बनावटीच्या मद्याचे 200 बॉक्स सापडले. सुमारे 2400 बॉटल्सची किंमत 2,88,000 रुपये आहे. पोलिसांनी गोवा बनावटीच्या दारूचे 200 बॉक्स आणि टेम्पो ताब्यात घेतला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील टेम्पो चालक चेतक भरत वाळवे याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील आणि प्रदीप पाटील यांनी ही कारवाई केली.